आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 2, यममार्गाचे वर्णन. मग गरुड विचारता झाला की हे देवा, पातकी लोकांना नेले जाते तो हा मार्ग किती भयंकर व कोणत्या दुःखांनी भरलेला आहे ते मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवंत उत्तर देतात, अरे हा यममार्ग फार दुःखदायक कसा आहे ते मी तुला सांगतोच. तू माझा भक्त जरी असलास तरी ते वर्णन ऐकून तुलाही भीतीने कापरे भरेल. त्या मार्गात भूक भागवण्यासाठी अन्न किंवा पाणी मिळत नाहीच, परंतु साधी झाडाची सावली सुद्धा नसते. तानेने कासावीस झाला तरी पाणी दिसत नाही. उलट प्रलय काळाच्या 12 सूर्या एवढी उष्णता वातावरणात भरून राहिलेली असते. तो पापी थंडीने व वादळाने त्रासून चाललेला असताना वाटेत कुठे पायात काटे घुसतात तर कुठे महाविषारी साप चावतात. शिवाय सिंह, वाघ, जंगली कुत्रे त्यांचे लचके तोडतात, विंचू डंक मारतात आणि आगीच्या फुफाट्यातून जावे लागते. वाटेत एके ठिकाणी असीम पत्रवन नावाचे एक घोर असं 2000 योजनेचे लांब अरण्य आहे. त्या वनात कावळे, घुबडे, गिधाडे व विषारी दंश करणारे माशा त्रास देतात. तिथे सतत वणवा लागलेला असल्यामुळे झाडांची पाने छिन्न भिन्न झालेली असतात. कधी तो पापी अंधाऱ्या विहिरीत पडतो, कुठेतरी डोंगराच्या कड्यावरून कोसळतो, कधी कधी तलवारीच्या अगर सुईच्या पात्यांवरून तसेच टोकदार खिळ्यांवरून चालावे लागते. केव्हा काळोख्या खड्ड्यात पडतो तर केव्हा जोरदार पावसाच्या प्रवाहात सापडतो. कधी जवळांनी भरलेल्या चिखलात तर कधी गरम अशा चिखलात पडतो. कधी वाटेत तापलेली रेती लागते तर कधी तापलेल्या तांब्याच्या पत्रावरून जावे लागते. कुठे वाटेत निखारे पडलेले असतात तर कुठे अति घनदाट अशा धुराने भरलेला रस्ता मिळतो. वाटेत केव्हा तरी वरून निखारे पडतात. दगडाच्या व कठीण गारांच्या तसेच रक्ताच्या व उकळत्या पाण्याचा वर्षाव होतो. कुठे खारा चिखल वरून कोसळतो, कुठे अत्यंत खोल खाचखळगे ओलांडावे लागतात, उंच टेकड्या चढाव्या लागतात, तसेच कुठे कुठे गुहातून जावे लागते. त्या ठिकाणी निर्भीड असा काळोख असतो. काही ठिकाणी अवघड शिलाखंड ओलांडावे लागतात. वाटेत पू, रक्त व विष्ठेने भरलेल्या तळ्यांतून जावे लागते.
वाटेवर मध्येच वैतरणी नावाची नदी लागते. ती पाहूनच जीव भयभीत होतो, एवढी ती वेगाने वाहत असते. तिचे नुसते वर्णन जरी ऐकले तरी घाबरायला होते. ती 100 योजने रुंद आहे. तिच्यातून पू व रक्त वाहत असते. तिचे दोन्ही किनारे हाडांनी बनलेले असून तटाजवळ पू व रक्ताचे चिखल असतो. तिच्या प्रवाहावर केसांचे शेवाळे असतात. पाप्यांना ती पार करायला मोठी कठीण आहे. प्रवाहात मोठ्या मोठ्या मगरी व अत्यंत क्रूर असे शेकडो पक्षी आहेत. पाप्याला येताना पाहून जसे कढईत तूप उकळते तशी ती नदी ज्वाळांनी व धुरांनी खदखदू लागते. त्या प्रवाहात विशाल आकाराचे कृमिकीटक असून सुईप्रमाणे तीक्ष्ण चोचीचे असलेले पक्षी, तसेच वज्राप्रमाणे टणक चोचीची गिधाडे आणि कावळेही आहेत. शिशुमार नावाचे प्राणी, मगरी, जळवा, मासे, कासवे आणि इतरही अनेक मांसभक्षक जलचर त्या नदीत आहेत. यमदूतांनी पाप्याला त्या नदीत ढकलून दिल्यानंतर तो वारंवार मुलाला, बापाला, भावाला ओरडून हाका मारीत राहतो. भूक व तहान यांनी बेजार होऊन नाईलाजास्तव रक्त पितो, कारण फेसाळ रक्ताशिवाय दुसरे तिथे काहीच नसते. त्या नदीची गर्जना फार मोठी असून ती नदी पाहूनच काळीज दचकते व तो पापी जीव शुद्ध हरपून बसतो. हजारो विंचू व काळे भिन्न सर्प यांनी भरलेल्या त्या नदीत जेव्हा पापी लोटळत जातो तेव्हा त्यांचं रक्षण करायलाही कुणी नसतं. पाण्यातील शेकडो भोवऱ्यांमध्ये सापडून तो क्षणामध्ये पाताळात तर क्षणात पृष्ठभागावर असा गरगरा फेऱ्या मारतो. अरे गरुडा, ती नदी पाप्यांकरताच निर्माण केली गेली आहे. तिचा पैलतीर दिसतही नाही. ती ओलांडणे दुर्घट तर आहेच, शिवाय दुःखदायक आहे. असा हा यमराज्यात जाण्याचा मार्ग अतिशय दुःखदायक अशा विविध प्रकारांनी भरलेला आहे. पापी लोक रडत, दुःखाने कळवळून ओरडत चाललेले असतात. कुणाला फासात बांधतात, कुणाकुणाला अंकुशाने ओढतात, तर काही जणांना शस्त्रांनी टोचून कुणाच्या नाकात तर कुणाच्या कानात व्यसन घातलेली असते, कुणाच्या गळ्यात दोरखंड घालून तर कुणाला कावळ्याकरवी ओढून नेतात. बऱ्याच पापी लोकांच्या मानेला, दंडाला, पायांना व पाठीला लोखंडाच्या साखळ्या बांधतात. कुणाच्या डोक्यावर लोखंडाच्या तुकड्यांचा बोजा दिला जातो. अत्यंत क्रूर अशा यमदूतांच्या सोट्याचा मार तर सतत चालूच असतो. त्यामुळे तो पापी रक्त ओकतो व तेच पिऊन पुढे चालू लागतात.
आपण केलेली आयुष्यातील कर्मे त्याला तेव्हा आठवतात व पश्चाताप होतो. पण याचाही काही उपयोग नसल्यामुळे दुःख भोगत भोगत तो शेवटी यमराज्यापाशी जाऊन पोचतो. सगळ्या रस्ताभर तो निर्बुद्ध पापी मुलाबाळांना हाका मारीत रडत रडत पश्चाताप करत चालतो. तेव्हा त्याला मनोमनी जाणवते, पटते, अरे मोठ्या पुण्याईमुळे मला मनुष्याचा जन्म मिळाला होता, तरीही मी धर्मचरण कधी केले नाही. अरे केवढा मूर्खपणा झाला हा. तो स्वतःशीच विचार करतो की अरे मूर्खा, तू दान, होम हवन, तपश्चर्या, देवपूजा, तीर्थक्षेत्रांची सेवा यांपैकी काहीच केले नाही, म्हणून आता केलेल्या कर्माची फळे तुझी तूच भोग. अरे तू कधी ब्राह्मणांना पूजले नाहीस, गंगा किनारी निवास केला नाही, सत्पुरुषाची सेवा केली नाही, चुकून सुद्धा परोपकार केला नाहीस, तर आता तुझी कर्मे तुलाच निस्तारली पाहिजे. माणसांना व पशुपक्ष्यांना पाणी मिळावे यासाठी कधी तलाव खोदले नाहीस, तसेच गायी व ब्राह्मणांच्या उपजीविकेसाठी काही केलेच नाही. म्हणून जशी कर्म केली तशीच आता भोग. नित्य दान देत नव्हता, आचरण धर्म तर सोडूनच दिला होता, कारण वेद शास्त्र यांची तुझ्या हिशोबी काही किंमतच नव्हती. पुराण कधी ऐकत नव्हता आणि ज्ञानी लोकांची पूजा करीत नव्हता. यासाठी जशी कर्म केली होती तशीच आता भोग. यमदूत पापी स्त्रियांना छळतात तेव्हा त्या म्हणतात, अरे मी कधी पतीला सुख दिले नाही की त्याच्या मनासारखे वागले नाही, पतिव्रता धर्म आचरला नाही, ना कधी वडीलधाऱ्यांचं ऐकलं, म्हणून आता जसे केले आहे तसे भोगलेच पाहिजे. पती सेवेचा धर्म कधी पाळला नव्हता, पतीच्या निधनानंतर सती गेले नाही, बरे विधवासाठी असलेले धर्म आचरण व तप यांपैकी काही सुद्धा केले नाही, म्हणून जे केले ते आता भोगले पाहिजे. माझ्याच पूर्वकर्मानुसार मला दुःख भोगण्याकरता स्त्रीचा जन्म मिळाला होता. उपास तापास व्रते करून कधी देहदंडना दिली नाही. अशा प्रकारे प्रत्येक जीव पश्चाताप करीत आपली दुष्कर्मे आठवीत जोरजोरात रडत माझे मनुष्यपण कुठे गेले बरे असे म्हणत पुढे चालत राहतो. गरुडा, अशा तऱ्हेने तो मृतात्मा वाऱ्याच्या वेगाने पुढे जात जात 17 दिवसानंतर 18व्या दिवशी सौम्यपुरात प्रवेश करतो.
त्या रमणीय नगरात प्रेतात्मा भला मोठा समुदाय राहतो. तेथे पुष्पभद्रा नावाची एक नदी व डौलदार असा वडाचा वृक्ष आहे. तिथे यमदूत अमंगळ विश्रांतीसाठी त्याला थांबवतात, परंतु तो तिथेही आपल्या मागे राहिलेल्या स्त्रिया व पुत्रांच्या सुखाच्या आठवणी काढीत असतो. त्याला पूर्वची संपत्ती, दासदासी असे सर्व आठवत असते. ते पाहून तिथले प्रेतात्मे आणि यमदूत त्याला समजवतात, बाबा रे, आता कुठली पत्नी, वैभव, मुले बाळे व तुझा गोतावळा. मूर्खपणा न करता आपल्या कर्माचा परिणाम भोगीत हा अतिदूरचा प्रवास चालून पार पाड. अरे, जवळची शिदोरी हीच प्रवाशासाठी मोठा आधार असते हे तुला माहिती असेलच, पण परलोकीच्या प्रवासात शिदोरीची तू जिवंतपणी काहीच तरतूद केली नाहीस. या रस्त्यात तर काहीच विकत मिळत नसते. अरे मृत जीवा, या मार्गाविषयी तर पोरासोरांनाही कल्पना असते, पण तू ते कधी पूर्वी कधी ऐकलेच नव्हते का रे? ब्राह्मणांच्या मुखांची पुराण वाचणे कधी ऐकलीच नव्हतीस? अशा प्रकारची यमदूतांची बोलणी खात, दंडुक्याचे फटके खात पडतो, झडतो, पुन्हा उठून धावतो. सौम्यपुरात त्याला मुलाने, नातवाने आदराने किंवा रीतीनुसार केलेल्या श्राद्धाच्या बदली पिंडाचे जेवण मिळते. नंतर ते खाऊन तो पुढे सौरीपुराकडे जाण्यास निघतो. तिथे कालरूपी असा जंगम नावाचा राजा आहे. त्या राजाला पाहून या जीवाच्या भीतीने गाळण उडते व काही काळ मुक्काम करावा अशी त्याला इच्छा होते. तिथे त्याला नातेवाईकांनी दिलेल्या त्रेपाशिक श्राद्धापोटी भोजन व पाणी दिले जाते. ते खाऊन तो ती नदी सोडून पुढे जाण्यास निघतो. पुढे तो जीव नगेंद्र भुवनाकडे जात असताना भयानक अशी अरण्य पाहून घाबरून आक्रोश करत असतो. निर्दय यमदूत ओढून नेतात. तो वारंवार रडू लागतो. 2 महिन्यानंतर तो व्यथित होऊन तिथेच पोचतो. तिथेही नातलगांनी दिलेले अन्न, वस्त्र व पाणी पिऊन बसतो. तोच यमदूत त्याला खेचीत पुढे नेतो. तिसऱ्या महिन्यात तो गंधर्वपुरात पोचतो. तेव्हा तिसऱ्या मासिक श्राद्धाचे पिंड व पाणी पिऊन पुढे चालू लागतो. चौथ्या महिन्यात तो शैलागम नगरात जातो. तिथे त्याच्यावर शिळा व पाषाणांचा मारा होतो. चौथ्या मासिक श्राद्धातील पिंड खाऊन त्याला बरे वाटते व तो पुढे चालून पाचव्या महिन्यात कौंच नगरात पोचतो.
तिथे पाचव्या मासिक श्राद्धाचे पिंड खाऊन पुढे तो क्रूरपुरात जातो. निघाल्यापासून 5.5 महिन्यांनी तिथे पोचतो, जिथे श्राद्ध दिलेले पिंडदान व कुंभीभोग सेवन करून तृप्त होतो व थोडा आराम करतो. एक घटकाभर आराम करून तो दुःखी होतो व कापत कापत यमदूतांचे दरवणारे ऐकत तो पूर सोडतो. मग तो चित्रभुवन नगरात जातो. तेथे विचित्र नावाचा राजा आहे. तो यमाचा धाकटा भाऊ आहे. त्या अति भव्य व भयानक राजाला बघून तो पळू लागतो. त्यावेळी काही नावाडी समोर येतात व म्हणतात की, अरे जीवा, जर तुझ्या पाठीशी पुरेसे पुण्य असेल तर तू या नौकेत बसू शकतोस व ही प्रचंड वैतरणी नदी पार करू शकतोस. ही नौका त्यासाठीच आणली आहे. ते पुढे सांगतात की दानाचे दुसरे नाव वितरण असे आहे. ते पुण्य असेल तरच ही नदी सुखाने पार करता येईल, म्हणूनच तिला वैतरणी असे म्हणतात. जर तू गाय दान दिली असशील तर तुझ्यासाठी नाव तयार आहे, नाहीतर नाही. असे ऐकल्यावर तो जीव अरे माझ्या नशिबा असे उद्गार काढतो. त्या पाप्याला बघून ते पाणी उसळू लागतं आणि ते पाहून तो आक्रोश करतो, अरे काय करू, पण त्याला त्या नदीत ढकलून देतात. जशा माशाच्या गळ्यात गळ ओवतात तसा त्याच्या गळ्याशी अंतराळी भूते गळ अडकवतात आणि त्याला ओढत पैलतीरी नेतात. तिथे श्राद्धाचे पिंड खातो खरा, पण त्याची तृप्ती होत नाही. म्हणून भुकेने व तानेने व्याकुळ होऊन तो रडत चालत राहतो. सातव्या महिन्याच्या आरंभी तो 52 पदात पोचतो. तिथे सातव्या मासिक श्राद्धाचे अन्न व पाणी खातो पितो. पुढे निघतो तो दुःखद नगरात दाखल होतो. हा प्रवास आधारांतरित असल्यामुळे तो फार दुःखदायक असतो. तिथे आठव्या मासिक श्राद्धातले दान केलेले पिंड खाऊन तो पुढे जाण्यास निघतो आणि नववा महिना संपता संपता नानास्कंदपुरात पोचतो. तिथे अत्यंत क्रूर व भयानक अशा नानाकंद नावाच्या गणांना बघून त्याचे हृदयात धडकी भरते व तो दुःखाने आक्रोश करू लागतो. मग पुढे यमदूत त्याला दरडावीत खेचतात व ते पूर सोडून 10व्या महिन्यात शेवटी सुप्त भवन नगरात दाखल होतात.
तिथे 10व्या मासिक श्राद्धातील पिंडदान व पाणी पिऊन त्यांची तृप्ती होत नाही. तरीही पुढे चालत चालत 11व्या महिन्याच्या शेवटी ते रौद्रपुरात पोचतात. त्यावेळी पुत्रादिकांनी केलेले 11व्या मासिक श्राद्धातील पिंड खाऊन व पाणी पिऊन तो पुढे चालत 11.5व्या महिन्यांनी पर्यवर्षित नगरात जाऊन पोचतो. प्रेतांना दुःखदायक असा मोठा मुसळधार पाऊस तिथे ढगातून पडत असतो. तिथे पुत्र वगैरे दिलेले श्राद्धातील अन्न खातो. पुढे निघून तो वर्ष पूर्ण होता शीताढ्य नावाच्या नगरात जातो. तेथे बर्फापेक्षा 100 पटीने जास्त अशी कडाक्याची थंडी असते. त्यावेळी तो थंडीने कुडकुडणारा, भुकेने कासावीस झालेला प्रेत आत्मा कुणी आप्त मदत करील की काय अशा आशेने दाही दिशांना पाहत असतो. तेव्हा त्याला यमदूत विचारतात की अरे, तसे पुण्य तुझ्या पाठीशी कुठे आहे? मग वार्षिक श्राद्धाचे पिंड खाऊन धीर एकवटून तो निघतो. वर्ष संपल्यावर यमसदनाच्या आधी लागणाऱ्या बहुभीतीपूर येथे तो पोचतो. त्याच वेळी त्या जीवाचा हातभार पिंडदेह गळून पडतो. नंतर कर्मफळ भोगण्याकरता अंगठ्या एवढ्या वायुरूपी देह धारण करून तो अधांतरीत चालतो. तो देह यातना भोगण्याकरिताच असल्यामुळे त्याचं नाव यातना देह असे आहे. असा तो जीव यमदूतांसह पुढे निघतो. देव सांगतात की हे कश्यप पुत्रा गरुडा, ज्यांनी मृत्यूपूर्वी दान केले नसते त्यांना घट्ट पासात बांधून यमदूतांकडून अशा प्रकारे सांगितले, सर्व कष्ट भोगीत जावे लागते. हे पक्षी श्रेष्ठा, यमनगरात प्रवेश करण्यासाठी 4 महाद्वार आहेत. त्यापैकी दक्षिणेकडच्या द्वारापाशी पोचण्याचा मार्ग सांगितला आहे. या मार्गावरून भुकेलेले व ताणलेले कसे जातात ते सांगून झाले. आता अजून काही ऐकायचं आहे का? याच ठिकाणी दुसरा अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी.